ज्यावेळेस दत्त महाराजांची काठी चालते ना त्यावेळेस शक्त्या ओरडतात, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्ता सोड, दत्ता सोड, दत्त महाराज मारतात, दत्त महाराज घरात आलेत, अशा शक्त्या ओरडू लागतात. हे अनुभव माझ्या चॅनलला आहेत. अनेक महिलांच्या बरोबर झालेल्या गोष्टी आहेत. त्या महिला सांगतात की त्यांच्या घरातल्या व्यक्ती सांगतात की संचार झाल्यानंतर सांगतात स्वतः की दत्त महाराज घरी आले होते आणि दत्त महाराज आम्हाला मारत होते, अशा शक्त्या ओरडत होत्या, अशा घरातल्या त्यांच्या व्यक्ती सांगतात. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. करणी बाधा. आता करणी बाधा म्हटलं की अनेक लोकांची धांदल उडते, अनेक लोकांना टेन्शन येतं, कारण अनेक लोकांना हेच समजत नाहीये करणी म्हणजे काय, काली मशान साधना म्हणजे काय, भूत प्रेत म्हणजे काय, किंवा करणी भानामती या गोष्टी काय. आता याची लक्षणं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन आणि याचा उपायही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. न स्किप करता शेवटपर्यंत तुम्ही ही माहिती पहा. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये ही लक्षणं तुम्हाला जर दिसत असली तर निश्चितच तुम्ही उपाययोजना करू शकता. यासाठी कुणाकडेही जाण्याची गरज नाहीये, एक रुपयाही घालवण्याची गरज नाहीये किंवा कोणते ऑनलाईन सेशन करण्याचीही गरज नाहीये. हे ठामपणे सांगतो. अनेक लोक तुम्हाला लुबाडण्यासाठी बसलेले आहेत, सेशन घेतात, देवाच्या नावाने तुमच्याकडून पैसे उकळतात. पण थांबा, कुठंतरी थांबा. ईश्वराने प्रत्येकाच्या शरीरात एक आत्मा दिलेला आहे आणि तो आत्मा खूप तेजस्वी आहे. फक्त त्या आत्म्याचं नेटवर्क बंद पडलेलं आहे. ते नेटवर्क आपल्याला जागृत करायचंय. एकदा नेटवर्क जागृत झालं की डायरेक्ट रेंज भगवंतापर्यंत जाणार आहे आणि ती कनेक्ट होणार आहे. मी साधी पद्धती तुम्हाला नेहमी 3.5 वर्षापासून मी शिकवतोय आणि त्यातून लाखो जणांना फायदे झालेले आहेत. अनेक लोकांचे धंदे बंद पडलेले आहेत. तुम्ही अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या वाऱ्या करताय, करणी, भानामती, प्रेत बाधा, पिशाच बाधा यासाठी तुम्ही लाखो रुपये अक्षरशः लुटलेले आहेत आणि त्यातून तुम्हाला काही एक फायदा झाला नाहीये. हे मी का सांगतोय तर माझ्या चॅनलला कमेंट बॉक्समध्ये हे लिहिलेलं असतं सगळं, म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगतोय. आता करणी बाधा, करणी बाधा नक्की काय आहे आणि ती कशी करतात, तर मी तुम्हाला याच्याविषयी पहिली माहिती सांगतो. आता करणी बाधा किंवा बाहेरचं केलेलं, बाहेरचा वासा, शत्रुबाधा, प्रेतबाधा असंही आपण म्हणू शकतो, काळी विद्या, ब्लॅक मॅजिक असंही म्हणू शकतो आपण. तर ही कशी करतात तुम्हाला सांगतो. एखादा जीव असतो, तो जीव अक्षरशः काहीतरी टेन्शनमध्ये असतो, डिप्रेशनमध्ये असतो आणि तो त्या टेन्शनमध्ये टोकाचं पाऊल उचलतो. टोकाचं पाऊल उचलून तो स्वतःचं जीवन अक्षरशः संपवून टाकतो. म्हणजे त्याला अनैसर्गिक मृत्यू येतो. म्हणजे भगवंताने किंवा ब्रह्मदेवाने जे 60 वर्षाचं आयुष्य त्या व्यक्तीला दिलेलं होतं आणि तो व्यक्ती 30व्या वर्षी आत्महत्या करतोय. आत्महत्या केल्यानंतर भगवंत म्हणतात की मी तुला 60 वर्षाचं आयुष्य दिलेलं होतं आणि तू 30व्या वर्षी आत्महत्या केलेली आहे, तर पुढचे राहिलेले 30 वर्ष तुला प्रेत योनीमध्ये, भूत योनीमध्ये भटकावे लागेल. त्याशिवाय तुला पुनर्जन्म किंवा दुसरा जन्म प्राप्त होणार नाहीये. मग ते 30 वर्ष काढणार कुठं? तो जो आत्मा असेल तो आत्मा आपल्या मुक्तीसाठी तो भटकत असतो. आता तो बिचारा त्याला आत्महत्या केल्यानंतर समजतं की मी ही गोष्ट चुकीची केलेली आहे. कारण आत्म्यांनाही भूक लागते, आत्म्यांनाही तहान लागते आणि त्यांच्या सर्व इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात. त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होत नाहीयेत. मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते भटकत असतात, कोणतं तरी झाड पकडत असतात, कोणत्या तरी मनुष्याला ते पकडत असतात आणि त्याच्याद्वारे त्यांच्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा ते प्राप्त करून घेत असतात. आता करणी बाधा हा टॉपिक. आता जे मांत्रिक लोक आहेत, जे मांत्रिक सिद्ध लोक आहेत, हे लोक काय करतात, या अशा भोळ्या आत्म्यांना कॅप्चर करतात, मंत्राच्या साह्याने अधीन करून घेतात, वश करून घेतात. वश करून घेतल्यानंतर ते आत्मे भोळे असतात, त्यांना मुक्ती हवी असते, त्यांना जन्म हवा असतो, त्यांना प्रेत योनीतल्या, भूत योनीतल्या ज्या यातना आहेत त्या यातना नको असतात, त्यांना त्यातून मुक्त व्हायचं असतं. आणि ह्याचाच फायदा हे जे मांत्रिक लोक आहेत ते मांत्रिक लोक घेत असतात. मांत्रिक लोक त्या आत्म्याला आमिष दाखवतात, त्याला सांगतात की तुझ्या ज्या पण इच्छा आहेत त्या इच्छा आम्ही पूर्ण करू आणि तुला या प्रेत योनीतून आम्ही मुक्त करू, पण मी जे सांगेल ते एक कार्य तुला प्रामाणिकपणे करावे लागेल. मग ते प्रेत किंवा तो आत्मा जो निरागस असतो, भोळा असतो, तो ते कार्य करण्यासाठी अक्षरशः तयार होतो. आणि तयार झाल्यानंतर मग आपल्यासारखी जी लोक आहेत, जी मग वाईट समाजातली जी लोक आहेत, ज्या लोकांना दुसऱ्याचं पावत नाहीयेत, अशी लोक त्या मांत्रिक बाबाची सहाय्यता घेतात आणि सांगतात, हा घ्या फोटो, हा हा अमका अमका एक व्यक्ती आहे आणि याला पुरता बर्बाद करायचा आहे, याने मला जीवनामध्ये खूप त्रास दिलेला आहे, याच्या आजोबांनी मला माझ्या घराला त्रास दिलेला आहे, माझ्या वडिलांना त्रास दिलेला आहे, आमचं घर या लोकांनी बर्बाद केलेलं आहे, तर या सगळ्यांना बर्बाद करायचंय असा तो व्यक्ती त्या मांत्रिकाला सांगतो. मांत्रिक त्या आत्म्याला आदेश देतात. तो आत्मा ही बिचारा मुक्तीसाठी ते कार्य करण्यासाठी तयार होतो. तो आत्मा त्या घरामध्ये जातो. घरामध्ये गेल्यानंतर त्या घरामध्ये कंडिशन पाहतो, त्या घरातलं वातावरण पाहतो की यांच्या घरामध्ये एक्झॅक्टली चालतंय काय, कुणा कुणाचं पटतंय, कुणाचं पटत नाही, हे सर्व तो आत्मा कॅप्चर करून घेतो. आणि कॅप्चर करून घेतल्यानंतर आत्मा आपले प्रभाव टाकायला सुरुवात करतो. आता निगेटिव्ह शक्ती, आसुरी शक्ती, वाईट शक्ती, जी राक्षसी वृत्तीची जी शक्ती आहे म्हणजे वाईट शक्ती, ती शक्ती पहिल्यांदा घरातल्या कमजोर व्यक्तीला टार्गेट करते. कमजोर व्यक्तीला टार्गेट केल्यानंतर त्याच्या शरीरात एंटर करून ते बाकीच्या लोकांच्या अंगावर जाणे, किंचाळणे, ओरडणे किंवा घरातल्या वस्तू आदळआपट करणे किंवा वस्तू फोडणे किंवा घरामध्ये भांडणं लावणे आणि निवांत बसून तमाशा बघणे अशा प्रकारचे कार्य शक्त्या करत असतात. तर तुम्ही पाहिलं असेल की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादश असेल, चतुर्थी असेल, कोणताही सण असेल, त्या दिवशी एकदम अनेक लोक एन्जॉय करत असतात, पण तुमच्या घरामध्ये मात्र भांडणं चाललेले असतात, वादविवाद असतात आणि कुणाचं तरी अचानक डोकं सरतं आणि कडाक्याची घरामध्ये मोठी भांडणं होतात. हे तुम्ही ऑब्झर्वेशन करा. जर तुमच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला, अमावस्येच्या आधी 3 दिवस आधी, अमावस्येच्या दिवशी आणि अमावस्येच्या नंतर 3 दिवस जर घरामध्ये सलग भांडणं होत असले, मग समजून जावा की तुमच्या घरामध्ये आसुरी शक्तींनी प्रवेश केलेला आहे. मग आता या आसुरी शक्ती आपल्या घरामध्ये प्रभाव टाकल्यानंतर काय काय उद्योग करतात? तुमच्या घरामध्ये जे आर्थिक स्तोत्र आहेत ते स्तोत्र कापण्याचे काम करतात. म्हणजे घरामध्ये पैसा येऊन देत नाहीयेत, आला तर तो पैसा टिकून देत नाहीयेत. का देत नाहीयेत? तुम्ही किराणा भरताय, किराणा तुम्हाला पुरत नाहीये, तुम्ही सारखे सतत पैसे दवाखान्यामध्ये घालायला लागता, कारण या शक्त्या घरातल्या अनेक व्यक्तींना आजारी पाडत असतात. आणि डॉक्टरांकडे जाताय, डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेताय, डॉक्टरांना दाखवताय, तर डॉक्टर तुम्हाला झोपण्याच्या गोळ्या देतात किंवा तुमचं एक्सरे असेल, CT scan असेल किंवा MR असेल, ब्लड, सर्व प्रकारच्या टेस्ट करतात.
टेस्ट केल्यानंतर सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात, पण डॉक्टरांना हे कळत नाहीये, सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे तर हा व्यक्ती आजारी कसा? मग डॉक्टर गोळ्यांचा डोस चालू करतात, शांत झोपण्यासाठी गोळ्या लिहून देतात. आणि काय होतं की त्या शक्त्यांना माहित असतं की याने कुठेही दाखवलं तर ह्याचा पैसा मला बरबादच करायचा आहे. मग तुम्हाला समजत नाहीये की 4 दिवस तो व्यक्ती आजारी असतो आणि 4 दिवस चांगला असतो. मग दुसरा व्यक्ती घरातला आजारी पडतो, दुसऱ्याच्याही सेम तसंच असतं, सर्व रिपोर्ट काढतात. तिसराही व्यक्ती असा आजारी पडतो, तिसऱ्याचंही तसंच असतं. मग आजारांची शृंखला तुमच्या घरामध्ये या शक्त्या चालवतात. याच्या पुढेही जाऊन अनेक वेळा असंही होतं की घर अख्खं शक्त्या जर पॉवरफुल असल्या, 4-5 शक्ती जर एकदम तुमच्या घरामध्ये पाठवलेल्या असल्या, विभिन्न विचाराच्या त्या शक्त्या असल्या, तर त्या शक्त्या घरातल्या व्यक्तींना मारायला सुरुवात करतात. मारण जारण या गोष्टी तुम्ही जर ऐकल्या असल्या किंवा मूठ मारणे असं जर ऐकलं असेल तर तुम्हाला समजेल. आता या शक्त्या घरातल्या व्यक्तींना एकेकाला घेऊन जातात. आता अनेक वेळा काय होतं की संचार झाल्यानंतर एखादा व्यक्ती बडबडतो, तुला सोडणार नाहीये, तुला घेऊन जाणार आहे, तुला काय करायचंय कर, तुला कुठं न्यायचंय तिथं ने, मी तुझ्या घरातला माणूस नेल्याशिवाय राहणार नाहीये, अशा शक्त्या बडबडतात. आणि असंही होतं की घरातल्या व्यक्ती पटापटा मरायला लागतात. 1 वर्ष झालं की एक व्यक्ती मरतोय, 6 महिन्यात मरतोय किंवा 3 महिन्यात 3 व्यक्ती घरातल्या जातात, हे कुणाला कळत नाहीये. किंवा 3 वर्षामध्ये 3 व्यक्ती जातात, हेही कुणाला कळत नाहीये एक्झॅक्टली घरामध्ये काय चाललेलं आहे. आता या मोठ्या ज्या बेसिक गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या. किरकोळ तर तुमच्या घरामध्ये वादविवाद असतातच, किंवा जिथं घर आहे, जिथं प्रपंच आहे, संसार आहे, तिथं वादविवाद असतोच, मत विभिन्न असतातच. पण याच्याहून जास्त काय आपल्या घरामध्ये घडत असलं तर त्याचं ऑब्झर्वेशन आपण केलं पाहिजे. जर आपलं घर इथं होतं, वरच्या लेवलला होतं आणि अचानक या खालच्या लेवलला 1-2 वर्षामध्ये आले, तर निश्चितच समजलं पाहिजे की आपल्या मागे कुणी ना कुणी काहीतरी पाठवलेलं आहे. जर या शक्त्यांना वेळीस आपण आवर नाही घातला तर निश्चितच आपल्या घराची आणि आपल्या वंशाची बर्बादी झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता मी तुम्हाला सांगेन, हे लक्षणं सांगितली, आता ही लक्षणं तुम्ही ओळखली तर याच्यावर इलाज काय करायचा आहे. आता या शक्त्या खूप पॉवरफुल आहेत, यांच्याशी आपण लढू शकत नाहीये, यांच्याशी आपण सामना करू शकत नाहीयेत. कारण या शक्ती ज्यावेळेस संचारित होतात एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये, तर त्या शक्ती किंवा तो व्यक्ती 10-10 लोकांना ऐकत नाहीये, 10-10 लोकांना तो असा बाजूला सारत असतो. अशी अपार शक्ती त्याच्याकडे असते. ही शक्ती सूक्ष्म शक्ती या नावाने ओळखली जाते. आता ही सूक्ष्म शक्ती हिला भूत आणि भविष्यातल्या सर्व गोष्टी समजत असतात. म्हणजे भविष्यात काय होणार आहे किंवा भूतकाळात काय झालेलं आहे या शक्त्यांना बरोबर माहीत असतं. पण आपली शक्ती फक्त वर्तमानातली आहे, आपल्याला काही समजत नाहीये. आपल्याला फक्त कळतं की मुक्तीचा मार्ग आपल्याला माहीत असतो. मनुष्याला फक्त एकच माहीत असतं की भगवंताचं नाव घेतलं तर आपण परमधामाला जाणार आहे, मुक्तीच्या वाटेवर जाणार आहे. तर आता या शक्त्यांशी मुकाबला करण्यासाठी आपल्यालाही महाशक्तीला आव्हान करावं लागेल ना, महाशक्तीला आपल्याला बोलवावं लागेल ना. तर या महाशक्तीला कसं बोलवायचं? तर सोपं आहे, साधा आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, जी पण सेवा दादा सांगेल अंतकरणापासून सांगेल आणि सांगितलेली आहे. 3.5 वर्षापासून अनेक लोकांना बाधेतून बाहेर काढलेला आहे. अनेक अनुभव चॅनलला आहेत, तुम्ही पाहू शकता. 1 रुपया कुणाचा न घेता प्रामाणिकपणे महाराजांची सेवा आहे, दादाच्या घरची सेवा नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दत्तगुरूंचे पाय धरा. दत्तगुरूंचे पाय धरल्यानंतर अंतकरणापासून त्यांची सेवा घरामध्ये चालू करा. बघा 3 दिवसामध्ये तुम्हाला अनुभूती येईल. 3 दिवसामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ज्यावेळेस दत्त महाराजांची काठी चालते ना त्यावेळेस शक्त्या ओरडतात, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्ता सोड, दत्ता सोड, दत्त महाराज मारतात, दत्त महाराज घरात आलेत, अशा शक्त्या ओरडू लागतात. हे अनुभव माझ्या चॅनलला आहेत. अनेक महिलांच्या बरोबर झालेल्या गोष्टी आहेत. त्या महिला सांगतात की त्यांच्या घरातल्या व्यक्ती सांगतात की संचार झाल्यानंतर सांगतात स्वतः की दत्त महाराज घरी आले होते आणि दत्त महाराज आम्हाला मारत होते, अशा शक्त्या ओरडत होत्या, अशा घरातल्या त्यांच्या व्यक्ती सांगतात. म्हणून तुम्हाला सांगतो की ही पॉवरफुल सेवा आहे, ही घरच्या घरी करा. बघा कुणाचे पाय पकडण्याची गरज नाहीये. तर आता तुम्हाला सांगतो, जर तुमच्या जीवनामध्ये या शक्त्यांनी प्रवेश केलाय तर सेवा कोणती करायची? गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय आणि शिवलीला अमृत 11वा अध्याय. आता या सर्व सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर आता हे 3 अध्याय सकाळ किंवा संध्याकाळी किंवा दुपारी जरी वाचले तरी चालतील किंवा मोबाईलवर ऐकले तरी चालतील. आणि 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचंय. तुम्ही नामस्मरण करताय तर तुमच्या आजूबाजूला दत्त नामाचं एक कवच उभं राहील आणि हे कवच असं सूक्ष्म बनेल की येणाऱ्या बाहेरच्या ज्या पण बाधा असतील, सूक्ष्म बाधा असतील, त्यांना तुमचं शरीर दिसणार नाहीये, ते तुमच्यावर काही करू शकणार नाहीये, ते तुम्हाला कॅप्चर करू शकणार नाहीयेत. कारण दत्तनामाचं कवचच एवढं आहे की तुम्ही अगदी अदृश्य होऊन जाताल आणि ज्याने शक्त्या पाठवल्यात त्याच्याकडे परत त्या रिटर्न शक्त्या जातील. एवढं मी प्रामाणिकपणे 3 अगरबत्तीच्या नामस्मरणाचं महत्व तुम्हाला सांगितलं. तर आता तुम्हाला या सेवा झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही 2 नियम पाळायचे. एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. आता तुम्ही या गोष्टी अजिबात तुमच्या घरामध्ये करायच्या नाहीयेत किंवा बाहेरनही करून यायच्या नाहीयेत. जर कुणाच्या घरामध्ये कुणी पाळत नसेल तर मी सांगेल, पर्टिक्युलर व्यक्ती असेल जी सेवा करणार आहे तिनं प्रामाणिकपणे महाराजांना हात जोडून कळकळीची विनंती करायची, दत्तगुरु मला तुमची सेवा करायची, मी तुमची मुलगी आहे, मी तुमचा मुलगा आहे, पण माझ्या घरातल्या व्यक्ती खातात पितात ते ऐकत नाहीयेत, तुम्हाला अक्षरशः नावं ठेवतात, तर प्रभू माझ्यावर कृपा करा, मी सेवा करणार आहे, माझ्या घराचा आणि माझा उद्धार करा. एवढं फक्त महाराजांना बोला, त्यातूनही महाराज तुम्हाला हात देतील हे प्रामाणिकपणे सांगतो. पण सेवा प्रामाणिक अंतकरणापासून करा. तर आता काय करायचंय की मासिक पाळी आणि सुतक आलं तर सेवा अजिबात थांबवायची नाहीये, कारण या दिवसामध्येच आसुरी शक्ती डबल अटॅक आपल्यावर करत असतात. मग आता मासिक पाळी घरात आली किंवा सुतक आलं, या दिवसात सेवा कशी करायची? तर तुम्हाला एक घड्याळ घ्यायचंय, घड्याळ समोर ठेवायचंय आणि 45 मिनिटं तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करायचा आहे. अजून तुम्हाला मी सांगतो की जे अध्याय मी तुम्हाला सांगितले 3, गुरुचरित्र 14 18वा आणि शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय फक्त तुम्हाला मोबाईलवर ऐकायचे. बघा, जगातला कोणताच तांत्रिक तुमच्यावर कोणतीही क्रिया करू शकत नाहीये. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. फक्त प्रामाणिकपणे सेवा करा आणि येणारे अनुभव दादाला कमेंट बॉक्समध्ये टाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.